सटाणा येथील केमिकल वित्त नशिली तारेवर राज्य शुल्क विभाग मेहरबान. नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे गेल्या काही वर्षामध्ये या नशिली ताडीमुळे अनेकांचा जीव गमावला, अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले, परंतु राज्य शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचे परिवार सुखी झाले. तसेच सटाणा येथील पोलीस स्टेशनचे हप्ते गोळा करणारा त्याचे परिवार देखील सुखी झाला, कारण एवढे मोठे ड्रम भरून ताडी तयार होते. याच्यामध्ये कोथळा, केमिकल, नशिली गोळी तसेच अनेक केमिकल टाकून ही ताडी तयार केली जाते. ज्या ताडीचा ऋतू फक्त 4 महिने असतो ती तारीख सटाणामध्ये हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, म्हणजेच वर्षभर लाखो लिटर तरी एका दिवसात तयार होती कसे? राज्य शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती असून आंधळेपणाचे सोंग घेणे, आपले कर्तव्य गहाण ठेवणे, आपल्या कर्तव्यास कसूर ठेवणे. आता येणाऱ्या काही काळात अनेक कार्यक्रम असल्यामुळे, मिरवणूक असल्यामुळे ही ताडी नशेच्या गोळ्या टाकून, केमिकल टाकून मोठ्या प्रमाणात तयार करून साठा ठेवल्याचे बोलले जात आहे. परंतु स्थानिक अधिकारी व नाशिक राज्य शुल्क विभागाचे अधिकारी याकडे लक्ष चालत नाही, लक्ष देणार देखील नाही, कारण त्याआधीच त्यांना त्यांचा हप्ता गेल्याचे बोलले जात आहे. तसेच स्वतः ताडी विक्रेता म्हणतो, मी नशिली पदार्थ टाकूनच ताडी तयार करतो, म्हणून स्वतः गुन्हा कबूल केल्यावर देखील आता कारवाई होत नसेल तर स्थानिक पोलीस स्टेशनला नवीन आलेले पोलीस निरीक्षक पवारसाहेब यांनी या सर्वांची सखोल चौकशी करावी, तसेच या ताडीची सॅम्पल तपासून गुन्हे दाखल करावे व याला आधी हद्दपार करावे, कारण या ताडीवाल्याने रिपीट व याला आधी पार करावे, कारण या ताडीवाल्याने आतापर्यंत अनेकांचा जीव घेतल्याचे बोललं जात आहे. कोणाला लिव्हर, कोणाला किडनी, कोणाला दमा, सुहास व अनेक तर मरण पावले, पण हा नालायक नशिली पदार्थ विकणारा मोठा होत आहे. म्हणून यावर तरी स्थानिक लोकप्रतिनिधी व आमदार आणि खासदारांनी लक्ष द्यावे व सर्वसामान्यांचा जीव वाचवावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे.